इटरनॅशनल स्केटिंग खेळाडू कुमारी दुर्गा दिलीप गुंजाळ हिला महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान. पिंपळगाव नजीकच्या जय जनार्दन अनाथ आश्रमातील लाडकी कन्या आणि इंटरनॅशनल स्केटिंग खेळाडू कुमारी दुर्गा दिलीप गुंजाळ हिला रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र या वृत्तसंस्थेच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस ने सन्मानित करण्यात आलाय. हा पुरस्कार सचिन देवरे पाटील, सुप्रसिद्ध शिव व्याख्याते जळगाव, तसेच अनिल आठवले, मुख्य संपादक रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र यांच्या हस्ते दुर्गाला प्रदान करण्यात आलाय. दुर्गाची निवड स्वतः अनिल आठवले सरांनी केली असून तिच्या स्केटिंग क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीमुळे ती केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर भारतभर आणि परदेशातही आपल्या कर्तृत्वाने नावारूपास आली आहे. वयाच्या केवळ बाराव्या वर्षी दुर्गाने केलेली ही कामगिरी नाशिक जिल्ह्याचा अभिमान वाढवणारी ठरली आहे. या यशाबद्दल विसा स्केटिंग अकॅडमीचे कोच श्याम सर चौधरी, सर्व विद्यार्थी, जय जनार्दन अनाथ व वृद्धाश्रमातील सर्व स्टाफ व विद्यार्थी, सरस्वती विद्या मंदिरचे मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी तसेच नाशिकच्या एम व्ही पी कॉलेजच्या प्राचार्या व शिक्षक वर्गाने दुर्गाचे मनःपूर्वक अभिनंदन केले. दुर्गाच्या या सन्मानाबद्दल तिचे आई वडील संगीतामाई दिलीप गुंजाळ व दिलीप बाबूराव गुंजाळ यांनी आनंद व्यक्त केलाय. तसेच परमपूज्य स्वामी वासुदेवानंदगिरी गुरु मौनगिरी बहुरूपी महाराज, परमपूज्य महामंडलेश्वर एक हजार आठ शिवगिरीजी महाराज, परमपूज्य महंत एकशे आठ जनेश्वरगिरीजी महाराज, परमपूज्य महंत एकशे आठ बालकनंदगिरी महाराज आणि परमपूज्य महंत एकशे आठ साईनंदगिरी महाराज यांनी दुर्गाला आशीर्वाद व शुभेच्छा दिल्या. या सन्मानाबद्दल कुमारी दुर्गा दिलीप गुंजाळ हिने रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजचे मनपूर्वक आभार मानले. दुर्गाच्या उज्ज्वल भविष्यासाठी संपूर्ण नाशिक जिल्ह्यातून अभिनंदनाचा आणि शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.